विधानसभेला त्यांना माधवजी निर्मळ यांना धारूरमध्ये सगळ्यात जास्त लीड होती, तर त्या त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? ती लीड तुम्ही राष्ट्रवादी पक्ष तोडेल का? नक्कीच आपले मेहुणे गेल्या वेळेस राष्ट्रवादी सोबत होते, त्यावेळेस भाजपमध्ये गेले, त्यांचा कितपत फटका राष्ट्रवादीला बसू शकतो?
एकंदरीत तुम्हाला सांगतो, कोणताही नेता कुठे गेल्याने काही फरक पडत नाही. मतदार हा पक्षाचा एकनिष्ठ असतो. असेल एक दहा पाच दोन चार टक्के फरक पडेल ही मान्य करतो मी, पण बहुतांशी नव्वद टक्के काहीही परिणाम होणार नाही.
नमस्कार, J M news channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आलो आहोत आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिस कार्यालयामध्ये. आज इथं धारूर नगर परिषद दोन हजार पंचवीस साठी इच्छुक उमेदवार नगराध्यक्ष पदाचे, नगरसेवक पदाचे यांच्या इच्छुक मुलाखती आहेत. पाहूया आपण सकाळपासून या इथे इच्छुक मुलाखती आहेत. आपण इथं काही ज्येष्ठ नागरिक बसले आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या इकडे. त्या त्यांना विचारू आपण आज धारूर शहरातील इच्छुक मुलाखती चालू आहेत, काय सांगताल आपण या इच्छुक मुलाखतीबद्दल?
काय ते काय साहेब चालू आहेत मुलाखती आता सगळे इच्छुक उमेदवार आले.
कोण घेत इच्छुक मुलाखत?
अं, आमदार साहेब आहेत, अं, पक्षाचे निरीक्षक आहेत आणि जयसिंग भाई आहेत.
काय होईल वाटतं तुम्हाला?
हे काय आता बघू ना, आता उमेदवार फायनल झाल्याशिवाय आजच काय सांगतो.
आपल्यासोबत आहेत इच्छुक मध्ये नगराध्यक्ष, आपण त्यांच्याशीही संवाद साधणार आहोत. काय काय वाटतं तुम्हाला, तुम्ही इच्छुक आहात नगराध्यक्ष पदाला, तुमच्या तुमचं काय म्हणणं
अं, मी Prakash Dada Solanki यांना, आमदार Prakash Dada Solanki यांना मागणी केली नगराध्यक्ष पदाच्या इच्छुकसाठी. तर आता दादांनी आज इंटरव्ह्यू ठेवलेले आहेत की तुम्ही काय काय काम केलेले आहे, तुमचं इच्छा काय आहे, तुमचं गावामध्ये किती वर्क आहे, ह्या गोष्टीवर दादा ठरवतील कोणाला इच्छुक उमेदवार आणि कोणाला तिकीट दिलं दादानी तर सर्व पक्ष का लोक काम करणार आहेत.
आहे? नक्कीच आपल्या सोबत आहेत आणखी तर भरपूर इच्छुक. नमस्कार, वार्ड क्रमांक एक मधून आपण इच्छुक आहात असं समजलंय. काय आपलं झाली का मुलाखत झाली का?
हो, झाली मुलाखत.
काय म्हणले?
अं, मतदाना वार्डामध्ये किती मतदान आहे, किती अं, जातीचं सेपरेट सेपरेट मतदान आहे आणि कामं वगैरे करण्याची काय इच्छा आहे, नगरसेवक होण्याचं का तुम्हाला एवढी इच्छा आहे, हे ते प्रश्न विचारले.
नगराध्यक्ष कसा असावा, कोण असावा, तुम्हाला कोण वाटतंय?
नगराध्यक्ष जे पक्ष ठरवून ते सगळे स्वीकारणार झाले.
ठीक आहे, धन्यवाद.
काय आज अ, धारूरमध्ये अ, नगर परिषदेचा वीस उमेदवारांचा इच्छुक अ, फॉर्म भरला जात आहे किंवा मुलाखती आहे, काय वाटतं आपल्याला याच्यामध्ये?
धारूर शहराची न नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. त्या दृष्टीनं पक्षाने इच्छुकांचे फॉर्म मागवले होते. तर आज त्याच अनुषंगाने माननीय प्रकाशदादा जयसिंगभाई सोळंके तसेच प्रभारी ऋषिकेशभाई आडसकर असतील, प्रज्ञाताई कोरसे असतील यांच्या उपस्थितीमध्ये इच्छुकांच्या मुलाखती होत आहेत. इच्छुकांना उदंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि या सगळ्या जे वातावरण आहे त्यावरून असं दिसतंय की येणारी नगर परिषद ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असेल आणि नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच बसेल.
कोण असेल चेहरा, काही असं काही अंदाज काही लावून?
चेहरा आत्ता सध्या इच्छुकामध्ये तीन चार नावं आहेत, परंतु जो काही नेते निर्णय घेतील आणि जो आदेश देतील त्याप्रमाणे इच्छुक इच्छुकामधील एक उमेदवार ठरला जाईल आणि त्यासाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकजुटीने काम करेल आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल.
सोबत आहेत अ, धारूर शहराचे अ, व्यापारी वर्गाचे व्यापारी अध्यक्ष, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. इथं मुलाखती चालू आहेत अ, नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी, तर आपल्याला काय वाटतं इच्छुकामध्ये काय होईल?
धारूर शहराच्या नगराध्यक्ष पद उमेदवारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून शहर आपले अजितदादा पवार गटाकडून तीन दोन तीन उमेदवार आमचे इच्छुक आहेत. बाळासाहेब जाधव आहेत, मयूर सावंत आहेत, एक एक दोन अपक्ष आहेत. पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील, जे पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल त्यांच्याबरोबर आम्ही राहू.
आपण उभा राहणार आहेत का ह्या ह्या निवडणुकीला?
नाही, मी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. जर पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी प्रभागामधून प्रभाग क्रमांक नऊ मधून ओबीसी महिला प्रभाग लढणार आहे. जर पक्षाने मला उमेदवारी नाकारली तरी मी पक्षाचं काम तेवढ्याच ताकदीनं करणार.
नक्कीच आपले मेहुणे गेल्या वेळेस राष्ट्रवादी सोबत होते, ह्यावेळेस भाजपमध्ये गेलेत, त्यांचा कितपत फटका राष्ट्रवादीला बसू शकतो?
एकंदरीत तुम्हाला सांगतो, कोणताही नेता कुठे गेल्याने काही फरक पडत नाही. मतदार हा पक्षाचा एकनिष्ठ असतो. असेल एक दहा पाच दोन चार टक्के फरक पडेल ही मान्य करतो मी, पण बहुतांशी नव्वद टक्के काहीही परिणाम होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाच्या प्रमाणे या मतदारसंघाचे आदरणीय आमदार Prakash Dada Solanki यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघामध्ये तिन्ही तालुक्यामध्ये, माजलगाव असो, केज असो, धारूर असो, तिन्ही मतदारसंघात तिन्ही तालुक्यामध्ये सक्षम आणि खंबीर नेतृत्व प्रकाशदादांचं आहे.
विधानसभेला त्यांना माधवजी निर्मळ यांना धारूरमध्ये सगळ्यात जास्त लीड होती, तर त्या त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल? ती लीड तुम्ही राष्ट्रवादी पक्ष तोडेल का ह्यावेळेस?
राजकारणामध्ये काम करीत असताना, पक्षामध्ये करीत असताना जो कोणी गावातला उमेदवार असतो, वार्ड असो, विधानसभा असो, लोकसभा असो, शहरामधला त्या प्रभागामधला जर उमेदवार असेल शहरामधला, तर त्याला थोडंफार जनता झुकतं माप देते. असा काही फार मोठा परिणाम झालेला नाही. त्याचं कारण तेवढंच झालेलं आहे की गावातला उमेदवार या नात्यानं थोडं मतदान त्यांना पडलेलं आहे आणि हे जे सत्य आहे, हे मान्यच करावं लागेल. आणि त्याच्यामुळे त्यांना आज थोडं दादाला थोडं मतदान कमी पडल्यामुळे थोडं खालचा नंबर आलं. पण आम्ही आज या मुलाखतीला मी आलेलो आहे. मी तुमच्या मीडिया, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं मात्र सांगू शकतो की भविष्यामध्ये धारूर शहरामध्ये दादा नंबर एक वर आणण्यासाठी शंभर टक्के मी जीवाची बाजी लावणार.
विधानसभेला तसं का झालं नाही?
नाही, विधानसभेमध्ये चित्र फार वेगळं होतं जरा थोडं. ओबीसी मराठा फॅक्टर असल्यामुळं काही अडचणी आल्या आणि दादाजवळ जे जे दादानं ज्यांना मोठं केलं असे माणसं दादाला सोडून गेले. आज त्याच्यामध्ये बरेच जण आहेत, माजलगाव तालुक्यामध्ये आहेत, वडवणी तालुक्यामध्ये आहेत, धारूर तालुक्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे दादाला थोडाफार फटका त्याचा त्याचा फटका बसलेलाच आहे, हे मान्यच करावं लागेल.
ह्या निवडणुकीला ओबीसी फॅक्टर चालणार नाही हे कशाहून म्हणता तुम्ही?
नाही नाही, बिलकुल चालणार नाही. कसल्या प्रकारचा ओबीसी फॅक्टर चालणार नाही आणि त्या भ्रमात कुणी राहू नये. आणि तसा ओबीसी फॅक्टर चालण्याच्या भ्रमात कुणी राहत असेल तर ते संपून जातील राजकारणातून.